तर असं जायचं.
तिकडे निकेश खोबरेचा घर आहे, त्याच्या घरी नाही जावाचा.
मग
ते फुटले फुटले मडके घर त्याला फेकून मारते, त्याच्या घरी नाही जावाचा.
बरं.
हा
अहो
तर आता तुंबा घेते गाव तुझा हो, मगाशी आली तेव्हापासून पाहता तुझा. हा गाव तुझा हो, कोणता का म्हणलाय माझ्या तुझा?
तसं नाही हो, पण मला ना हा पत्ता विचारायचा होता तुम्हाला.
हा असा असा म्हणजे पत्ता विचारायचा आहे तर अहो सांगा ना, या ना, बसा ना. मगाशी अरे का रे तू रे चांगली असले का रे?
माफ करा ना, सांगा ना हो पत्ता.
हा इकडे ये, हात लाव मले.
काय?
हा करंट आल्यावर लाव. 21 करायचे आहे. हात खाली सोडली
पकडलं पकडलं.
पिऊन जाते ना माझ्या.
सांगा ना पत्ता.
इकडं पाय, माझ्या डोळ्यानं पाय, माझ्या ये तू सीता जावाचा, सीता सीता गेल्यावर असा जावाचा इकडं.
काय? तुमच्या इथून सरळ जायचं, नंतर असं जायचं.
तिकडे निकेश खोबरेचा घर आहे, त्याच्या घरी नाही जावाचा.
मग
ते फुटले फुटले मडके घर त्याला फेकून मारते, त्याच्या घरी नाही जावाचा.
बरं.
हा असा गेला मग इकडे जावाचा.
हा, नंतर इकडे जायचं.
हो
मग मग काय करायचं?
चुम्मा घेवाचा. तुला तोंड नाही आहे का भात तडकवलं देते?
मला सांगा, तुम्हाला मी पत्ता विचारले तर तुम्ही माझं थोबाड बघताय का?
बाबा तू तुझा कोणता थोबाड झाकून पाण्याला काय सपाटा झाकझुक करून ठेवल्या का पाहून?
मग ती पत्ता सांगा ना.
तर मग इकडून सीधा जावाचा, इकडे जावाचा, तर टिक्याच्या घरी नाही जावाचा, इकडे इकडे जावाचा, इकडे गेल्यावर वरचा जावाचा.
हा. काय? डायरेक्ट वरती?
अरे मराचा नाही, वरचा म्हणजे ठिकडावर जायचा.
मग सांगा ना की वरती टेकड भाग आहे, त्या टेकड भागावर जायचं म्हणून.
तर ऐकशील तेव्हा सांगीन ना.
मग
मग उतारावर उतराचा, ते ती चण्याचा झाड आहे, तर त्या चण्याच्या झाडाखालीच माझ्या घर आहे.
हा हा,
जा
टेकडावरून खाली उतरल्यानंतर चण्याचं झाड आहे.
ये ये झोप झोप माझा झोप. तुझे मंगळ पासून पाहायचा बाई होत म्हणून वरच्यावर ढकलते, वरच्यावर ढकलते.
मी तुम्हाला त्या कार्डवरचा पत्ता विचारला आणि तुम्ही मला स्वतःचा पत्ता सांगताय. मला त्या कार्डवरचा पत्ता सांगा ना.
तू याले वळखतेस?
अहो आता मी याला ओळखलं असतं तर तुम्हाला पत्ता विचारला असता का? तुम्हीच सांगा ना.
बरं ठीक आहे, मी तुला या माणसाचा पत्ता सांगलो ना, तू याच्या घरी गेलीस नाही, एवढा मोठा बांबगोला त्याच्या घरावर पडली, अरे तो कुटुकडे मेला.
काय?
मग पोलीस वाले येतील अला तुझ्या सकट माझा. अरे नको, हे होय हे होय, अबे होते ना ते, अबे दुखताय ना बे, दिसत नाही ना, पोटून वार मारते बे.
म्हणजे मी का तुम्हाला खरोखरची आतंकवादी वाटते का?
असतील तर कोणाला माहित, मी अनोळख्या माणसाले पत्ता सांगत नाही, नाही तर पोलीस मोठा मार मार.
अच्छा, म्हणजे तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे ना?
कायचा विश्वास का करते?
थांबा, नाही आहे ना तुमचा माझ्यावर विश्वास? बघा बघा मी माझ्याकडे
का पाहू जे दाखवायचे आहे ते झाकून ठेवते, जे झाकून ठेवायचे आहे ते दाखवतेस का पाहू?
काय हो, काय मला सांगा, कुठल्या अँगलने मी तुम्हाला आतंकवादी दिसते? हा? काय बोलत होतात? मी या गावामध्ये तोंड दाखवण्याच्या लायकीची राहिली नाही. हा? माझ्या तोंडाला असे काळे काळे पेंड पडले असेल, माझ्या तोंडाचा असा वास येत असेल, हा? मी अशी दादरेल्या कुत्रीवाले दिसत असेल, हा? सांगा, कुठल्या अँगलने मी अशी दिसते हो तुम्हाला?
बरोबर बरोबर, माझ्या समोर ये, त्यांना पलकवून टाकतो.
बोल म्हणजे तुम्ही बोललात. बापरे बाप, नुसतं साधा एक पत्ता विचारला म्हणून मला एवढं बोलून गेलात तुम्ही, तरी मी गप्प आहे.
एक नंबर आहे. इलेच पटवत, इलेच गटवत. 21 करायचे आहेत ना, मराठभर होत.
सांगतो का पत्ता? घ्या, डोळे पण नीट आहेत माझे, बघा. कशाला
नाही बाई, तू तर एकदम सुंदर आहेस, रूपवती आहेस, भुरी भुरी परी आहेस, तू तर एकदम सौंदर्या.
सौंदर्य?
हो.
हे बघा, माझं नाव सौंदर्य नाही तर पारुल आहे.
नाही बापा, वळख नाही ना पाडक नाही, एवढ्या लवकर नाही करू. इमानदारीनं इज्जतदारीनं लग्न करू.
नाही परुल नाही, पारुल, पारुल.
म्हणजे तुझं नाव पारुल आहे?
हा,
मला वाटलं बाई कातावली आहे तर पोरून म्हणत आहे.
काय हो, काय पण बोलताय काय तुम्ही? हे सगळं जाऊ दे, पण आधी पत्ता सांगा ना मला.
बरं ठीक, हो सांगतो सांगतो. बाई तू ना माझ्याकडचा एक वेळा चहा पिऊन पाय.
नाही नाही नाही, नको नको, मला नको.
अरे
तो कडवा चहा, मी चहा पित नाही.
अरे एक वेळा पिऊन तर पाय.
नको मला.
अरे माझ्याकडचा चहा पिण्यासाठी मंत्री जंत्री संत्री आमदार खासदार सगळेच येतात.
हो,
तर त्या दिवशी रवीला टणटणही आली होती.
आता एवढा आग्रह करता तर तू पाहते.
ते ना ते. आणि काल परवा मोदी आला होता चाय प्यायला.
तुमच्या थोबाडाकडे पाहून वाटत नाही मोदी आला.
तर तुझ्या घरी येते चाय प्यावाले. कसा वाटला?
बरा होता.
बरा होता का त्याच्यापेक्षा बरा होता?
हा, त्याच्यापेक्षा बरा होता.
तर मी का म्हणत, धंदा कोणता करते?
काय मी काय धंदेवाले दिसते का तुम्हाला?
अरे धंदा म्हणजे काम धंदा कोणता करतेस तू? तुझा व्यवसाय कोणता आहे? डाळ्या मिशा काढतेस का का करते
अहो मग असं विचारा ना की बाई तुम्ही व्यवसाय कोणता करता म्हणून, धंदा का करता?
का भारे बांधते?
हा, हे काय विचार झालं का तुमचा?
अरे ते मी तेच विचारत होतो का तुम्ही व्यवसाय कोणता करता? धान कापता का भारे बांधता? म्हणजे रोवा दावाले जाता का बाबा?
नाही, रोवायला जात नाही, धानही कापत नाही आणि भारही बांधत नाही. खरं तर मी सरकारी रुग्णालयामध्ये नर्सची नोकरी करते. का?
वारली नर्स. नाही नाही, असा नाही नर्सा. चांगला आहे, चांगला आहे. बरं बाई, तुम्ही नर्स आता सुया गिया देत असाल ना?
देते ना, आता नर्स असल्यामुळे द्या लागेलच ना सुई.
मग मला द्या ना सुई.
एक काम करा ना, आज तर मी नोकरीवर रुजू होणार नाहीये, उद्या होणार आहे.
हा.
तेव्हा तुम्ही ना उद्या या, मग उद्या आल्यानंतर देते तुम्हाला.
अबे हे ढोर डॉक्टरी नाही का माणसाची डॉक्टर? मरत का वाचत? बाई, तू एवढ्या कातावून इंजेक्शन देते?
आ.
तू कोणाला किती ताकदीने इंजेक्शन दे, पण मले ना असं फिरसो फिरसो इंजेक्शन दे.
का बरं नाही, तुम्हालाच का फिरसो फिरसो इंजेक्शन देईन मी?
कारण मला जास्त जोराचा घाव नाही सोसणार. बाई, तू पत्ता विचारत होतीस ना मगाशी?
काय? हो.
आता तुला पत्ता सांगतो, तू काही काळजी करू नकोस, कारण आता आपली ओळख झाली आहे.
हा.
मग आपली मैत्री होईल, मग आपली भेट गाठ होईल, जन्मजन्मीची भेट, मग आपलं प्रेम होईल, मग आपलं लग्न होईल, मग हनी.
हा. हो. का? शेख चिल्ली कशात दिवसा ढवळे स्वप्न बघायला लागत का?
तुझ्या नवऱ्याचा राग माझ्या काढून राहिलीस का? मगाशी पासून पाहता मी बाई हो म्हणून विचार करता, तू ते पाहूनच राहिली.
माझं लग्न झालं नाही तर नवऱ्याचा राग तुमच्यावर कशाला काढ?
तर मारले नवरा करणं
हा? आधी पत्ता सांगा, मग ना तुमच्यासोबत लग्न करायचं की काय करायचं ते मी नंतर ठरवेन.
जमला गेले नाही तर बापू तिकडे तुमची दाबगाव काही झाले का तुला मग पत्ता पाहिजे ना?
हो.
तर बाई, मी तुले पत्त्यावर नेतो, पण एक अडचण आहे, माझ्याकडे ते फोट फोटी नाही.
हा. कोणती? मग कसं जायचं आपण? दूर आहे का?
हो दूर आहे, पण माझ्याकडे सायकल आहे, सायकल.
सायकल आहे?
हो.
अहो तर मग सायकलनी जाऊ ना आपण.
अरे तर माग बसायचा नाही आहे ना, माग बसायचा तो कार का का म्हणते ते नाही ना.
का? अहो, पण मग मी बसणार कुठं?
आता तुले माहित बापा कुठे बसायचं आहे.
सायकलला दंड असतो ना.
बिन दंड्याची सायकल ठेवीनच कसा बाई मी.
अहो, मग जाऊ द्या ना.
नाही म्हणून काय झालं? मी टंट्या नुसते ना.
हो का? ठीक आहे मग चल, मग आपण बसू ना.
हा? हे काय आहे? हे खाऊ का?
हा?
हे खाऊ का?
माझाही खा ना, माझाही खा.
नाही नाही नाही, नाही.
अरे मोजही खा म्हणत आहो. हा पांढरेला तुझ्यासाठीच खोलला आहे, नाही तर मला का परवडते?
बरं.
अबे का गिरायक पाठवून राहिलास? खेळ खतम मिठू झोऱ्यात.
पोचवून द्या.
चल बस काय.
ए ड्रिंग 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 माझी सायकल आली, चम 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 या निघाली, बसवली दांड्यावर, चला दाबून हँडल धर, नाही तर.
ए, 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 ए.